Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज यवतमाळ येथे दाखल झाले. यवतमाळ येथील जवाहरलाल दर्डा विमानतळावर उतरणे झाले. त्यांच्या समवेत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. विमानतळावर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, आमदार राजू तोडसाम, विभागीय आयुक्त श्वेता सिंघल, जिल्हाधिकारी विकास मीना आणि इतर मान्यवरांनी मुख्यमंत्री फडणवीस यांचे स्वागत केले. पक्षाचे कार्यकर्ते, प्रशासनातील अधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागतानंतर मुख्यमंत्री पुढील कार्यक्रमासाठी रवाना झाले. त्यांच्या दौऱ्यात विविध योजनांचा आढावा घेणे, विकास कामांचा शुभारंभ करणे आणि जनतेशी संवाद साधण्याचा कार्यक्रम आहे. प्रशासनाकडून सुरक्षेची व कार्यक्रमाची तयारी पूर्ण करण्यात आली असून नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.